मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील आंदोलन. महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला वेग आला आहे. मराठा समाजावर अन्याय न होता योग्य पद्धतीनं त्यांना आरक्षण मिळावं अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर यांना निवेदन देण्यात आले असून या विषयावर विशेष अधिवेशन घेण्याची मागणी यांनी केली आहे. समाजाच्या न्याय मागण्या अधिवेशनात मांडून त्या बहुमतानं मान्य व्हाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील मराठा समाजाचं आरक्षण प्रलंबित असल्यामुळे युवकांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष असून सरकारनं तातडीनं सकारात्मक भूमिका घ्यावी असा इशाराही या आंदोलनातून देण्यात आला आहे.
महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्यांचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये होत आहे. मी सर्व मराठा समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि कुणावरही अन्याय न करता ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याकरता या विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांना पत्र देऊन एक दिवसीय अधिवेशन घेण्याची मी मागणी करत आहे. आणि नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी या सभागृहात मांडून त्या सर्व बहुमताने मान्य व्हाव्यात अशी मागणी मी या निमित्तानं करतो.